राम राम मंडळी. मंडळी, ही आहे kurduchi bhaji आणि आपल्याला ह्याच कुरडूची आज भाजी बनवायची आहे. मंडळी, ह्या कुरडूच्या भाजीचे आयुर्वेदामध्ये भरपूर फायदे आहेत बरं का. आई, तुम्ही पहिल्यापासून भाजी खाल्ली की?
हा, ह्यानी मुतखडा राहत नाही.
अजून?
परत आपली उष्णता राहत नाही. पर किडनीतला मुतखडा पडतो ह्यानी.
ह्या भाजीनी ना?
हा.
मंडळी, ही kurduchi bhaji अशी आहे, तुमची कुठलीही उष्णता असू द्या, तळा हाताची उष्णता, पायाची उष्णता, मुतखड्याचा त्रास असू द्या, उष्णता दूर करणारी ही एकमेव kurduchi bhaji आहे. आई, ही कुरडूच्या भाजीला जे फुलं आहेत वरती पांढरे असतात, गुलाबी असतात, याचे भरपूर फायदे असतील ना?
भरपूर फायदे आहेत त्याचे. त्याला अजून बी नाही आलं.
बी आलेले पण थोडं कवळ आहे.
कवळं आहे अजून, त्याला निब्बर लागत. ते जर कधी सकाळी अनुशापोटी पेलं ना.
हां, बी.
बी.
कसं भिजू ठेवायचं रात्रभर?
भिजत घालायचं रात्रभर. सकाळी उठल्या उठल्या प्यायचं. कसा मुतखड्याचा त्रास असला ना, तो नाहीसे होतो.
आणि उष्णता निघून जाती.
उष्णता निघून जाते, मुतखडा निघून जातो.
आई, तू भरपूर वेळा पाणी पिलेली आहे बियाचं.
हो, हे आमच्या आईला आणि त्यांना माहिती होतं ना पहिलं. तेव्हा आम्हाला पाजायची ती.
अच्छा अच्छा.
मग आम्हाला कळायला लागलो, आम्ही पण प्यायला लागलो रानातून आणून.
हां हां हां. मंडळी, आमची आई आणि आमच्या आईची आई आहे घरी, 110 वर्षाची आहे. आता
मग आम्हाला मुतखड्याचा त्रास आहे का कोणालाच?
नाही ना, बरोबर आहे ना. आई, तुम्ही बहिणी किती येता?
आम्ही चौघी जणी मस्त. चौघीच.
चौघी जणींना अजून काहीच त्रास नाही ना?
काहीच नाही, काहीच नाही.
इंजेक्शन नाही, गोळी नाही?
काहीच नाही.
आणि आईचं तर कधीच आपलं दुखलं नाही हा?
हां हां, ऑपरेशन नाही केलं अजून आमच्या आईच्या डोळ्याचं सुद्धा. म्हणजे आयुर्वेदिक भाज्या खाल्ल्यामुळं बरं का हो फायदा.
मंडळी, असं असतं गावाकडील आणि आयुर्वेदिक भाज्यावरील जीवन. आईचे कधी दात पडले नाही अजून, डोळ्याचं ऑपरेशन नाही. आणि मंडळी, आईची आई आहे ना, त्या आईचं सुद्धा डोळ्याचं ऑपरेशन नाही, दात किडला नाही, दात पडला नाही, बरोबर आहे का नाही आई?
हो.
तुमचे मणके, कमरं अजून कधीच दुखले नाही ना?
दुखत नाही, नाही नाही.
तर मग असं समजायचं का ही kurduchi bhaji मुतखडा आणि उष्णता कायमचा दूर करते ना आपला?
हो हा. ह्या भाजीचे, कुरडूच्या भाजीचे भरपूर फायदे आहे. पण ते लोकांना अजून कळत नाही.
हा, बरोबर आहे ना.
लोक काय म्हणतात, गवतच आहे ते. ह्या भाजीने आपली नजर वाढती, मेतू बंधू होत नाही आपल्याला.
मोतीबिंदू होत नाही बुवा.
हा.
मंडळी, भाजी एक आणि फायदे अनेक. आईचं सांगणं आहे मोतीबिंदू होणार नाही, तुमची नजर वाढन आणि डोळ्याचं तर ऑपरेशन लवकरात लवकर होणारच नाही, शक्यतो होणारच नाही. पूर्वी डोळ्याचे ऑपरेशन होत नव्हते, हे आता आले डोळ्याचे ऑपरेशन.
नाही नाही, होतच नाही.
त्याचं कारण असं आहे, आपण आयुर्वेदिक भाज्यापासून लांब चाललो आहोत म्हणून डोळ्याचे ऑपरेशन करावं लागतं.
आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा काळ आठवा तुम्ही, आयुर्वेदाचा काळ आठवा. डॉक्टर नव्हते, डोळ्याचे ऑपरेशन नव्हते होत, शरीराला कुठली विजा झाली तरी हॉस्पिटल नव्हते. पण जंगलामध्ये आयुर्वेदिक वनस्पती अशा असायच्या, कसलीही जखम असू द्या, थोडासा रस जरी पिळला रातोरात जखम बरी व्हायची. बरोबर का नाही?
हा.
आणि मंडळी, ही kurduchi bhaji आहे ना, इतकी चविष्ट लागते ना खाण्यासाठी. आम्ही नेहमी बनवतो, तुम्ही पण नेहमी बनवा. आता सीझनच चालू आहे कुरडूच्या भाजीचं. मंडळी, उन्हाळ्यामध्ये जेव्हा आपल्या शरीराची आग होती ना, फक्त ह्या कुरडूचं बी आपल्यासोबत ठेवायचं. उन्हाळ्यात तुम्हाला कुठलाच त्रास होणार नाही उष्णताचा. आणि आई, उष्णता हा प्रकारच लय डेंजर आहे बरं का. आता AC मध्ये लोक बसतात, सिटीमध्ये लोक असतात, गारव्याच्या ठिकाणी उष्णता लय बेकार भडकते त्यांच्या शरीरातून.
लय डेंजर. हा.
हातापायाची आग, तळा हाताची आग. आता भरपूर दादांनी आणि ताईंनी कमेंट केली बरं का आई मला, की तळा हाताची आग होती, डोळ्याची आग होती, तर त्यांच्यासाठी ही कुरडूची रामबाण भाजी आहे ना,
रामबाण भाजी.
भरपूर भाजी झाली काय आपली?
हा.
मी भरपूर आणली होती ना.
हा.
आता झाली आई भाजी खोडून आपली ना?
खुडून झाली आता.
आता मी काय करतो, चूल पेटवून घेतो. हा.
हा.
मिरच्या आहेत का? मिरच्या आणू शेतातून?
आणू ना रानातून.
मंडळी, शेतातच काम चालू असतं आणि जेव्हा भूक लागल ना, अशा फक्त आयुर्वेदिक भाज्या आणि गरम गरम भाकर पाहिजे सोबत. शेतीमधला आनंदच खूप काही वेगळा आहे बरं. मंडळी, बघू शकता kurduchi bhaji. आणि हे जे पांढरे फुलं दिसते आहे ना, ते लाल गुलाबी पण असतात बरं का.
आता या भाजीला आपण धुवून घेऊ. हा. कढई ठेवून घेऊ आता गरम व्हायला, तोपर्यंत लसूण सोलीते.
शेंगा फोडल्या नव्हत्या भाजीला?
नाही ना.
मंडळी, शेतातल्या शेंगा आहेत बरं का, खूप गोड शेंगदाणे लागतात खाण्यासाठी.
शेंगदाणे असा लाल खरपूस भाजलेत. आता आपल्याला मिरच्या टाकायच्या आहेत, त्याच्यात भाजून घ्यायच्या आहे मिरच्या.
मंडळी, लोखंडाच्या कढईचा खूप फायदा आहे बरं का. एकदा जर कढई तापली ना, सगळा स्वयंपाकच होतो.
मोहरी टाकू, जिरे टाकू, लसूण टाकलाय. तर लसूण आणि ते लाल झाला, मोहरी तडतडली. आता आपण भाजी टाकून घेऊ त्याच्यात. हा. आपल्याला भाजीला पाणी नाही टाकायचं अजिबात, मिठाचं पाणी सुटत तिला. आपण आता भाजीला मीठ टाकू आणि मिठात त्या पाण्यात शिजवून घेऊ. खूप चवदार लागते भाजी.
आपल्याला दोन्ही संगच कुटायचं आहे, म्हणजे मग बारीक होत नाही, थोडं आबडधोबडच कुटायचं आहे आपल्याला.
लयच खमंग सुगंध आला आई पण भाजीचा.
रानभाजी म्हणलं का इतकी सुगंध राहते ना. बघू शकता असा मसाला टाकला आपण, भरपूर मसाला टाकला मी आज.
आई पण आता ह्या भाजीसोबत भाकर म्हटले किती छान लागेल भाजी ना.
मग आता भाकर करते ना मी, मिठात लगेच शिजते ती.
झाली भाजी तयार ना?
झाली भाजी तयार. कोरडी फड भाजी झाली, पाणी राहिलं नाही, भरपूर मस्तपैकी शिजली. असं वाटतं किती खावा आणि किती नाही.
बरोबर आहे ना.
भरपूर खावा वाटते.
शेतात पण भाजी भाकर गोडच लागते आई. हा
हा, अशी मळू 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 घ्यायची, चवदार भाकर लागते आपली गावरान बाजरी हा गावाकडची. आपली भाकर भाजली आता. आता आपल्याला खाली भाजून घ्यायचे लाल जरत. हे पाहू शकता कशी पाठीमागून भाजीली.
आई पण भाकर खूप छान भाजली बरं का.
हा, आता खाली भाजून घेते ना.
आई पण तुझ्या हातच्या भाकरी लई छान लागतात खमंग.
हा का?
कडक भाकरी होत्या तशा गरमागरम. आर भरपूर आहे ना चुलीत?
भरपूर अरे अशी मस्त फुगली आता भाकर आपली.
अशी भाकर कोणच्याच हॉटेलमध्ये भेटायची नाही आई.
<laughs> हॉटेलमध्ये असं करतात का? घरचं चुलीवरचं रानातली रानभाजी चुलीवर बनवलेली भाकर बनवलेली, त्याच्यासारखी चव आणि त्याच्यासारखं पोट भरू शकत नाही कुठंच.
काय टम फुगली भाकर आई.
बघू शकता कुठं जळणार कुठं हिवाणार काहीच नाही,
दाखव बरं. डाग सुद्धा नाही भाकरीला आई.
डागसुद्धा पडणार नाही.
भाजली नाही भाकर?
भाजली ना, लाल जरद भाकर भाजली खमंग.
लई छान भाजली. मला भाकरीवरच भाजी लई आवडती खायला.
हा का?
बस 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 बस.
बस का? लागले परत घ्यावा.
हा, लई मोठी झालेली आहे आई भाजी.
हा
ठीक आहे, आता मी जेवण करतो आणि तू सोबत जेव माझ्या.
हा हा.
मंडळी, आईने खूप कष्टाने भाजी बनवली बरं का कुरडूची, आणि सोबत गरमागरम भाकर. तर तुम्हाला विनंती करतो तुम्ही आठवणीन जेवायला. आई भाजीची चव सांग मला कशी झाली. हा भाजी तर खूप छान झालेली असणार आहे, मी सांगतो चव आता.
हा हा.
वा वा वा, आई,
काय सुंदर भाजी झाली.
लय छान भाजी झाली मंडळी, इतकी अप्रतिम भाजी झाली ना, तुम्हाला शब्दात सांगू शकत नाही. आणि ही भाजी आता सगळीकडे उगलेली आहे बरं का. भरपूर शेतामध्ये ही kurduchi bhaji उगलेली आहे. जिकडं पाहावं तिकडं तुम्हाला ही kurduchi bhaji भेटेल. मंडळी, आता मध्यंतरी मी तुळजापूर पंढरपूरला गेलतो, तर तिकडं जाताना सूर्यफुलाचे केळीचे भरपूर शेतं होते. तर त्या शेतामध्ये ही kurduchi bhaji भरपूर उगलेली दिसली बरं का मला. त्याच्यामुळे तुम्ही नेहमी प्रश्न विचारता आम्हाला ह्या भाज्या कुठं भेटतील. तुम्ही जेव्हा शहरातून गावी येता, गावातून शहराकडे जाताना रस्त्याच्या कडेला जे शेतं असतात ना, गाडीतून लक्ष ठेवायचं. तर तुम्हाला जर तुम्ही थोडे थांबले, शेतामध्ये गेले, तर तुम्हाला या 100% अशा आयुर्वेदिक भाज्या सापडणार. तर या भाज्या नक्की आणत जा, नक्की बनवत जा आणि नेहमी तुम्ही खात जा आणि तुमच्या मुलांना खाऊ घालत जा. ह्या आयुर्वेदिक भाजीने काय होतं मंडळी, आपल्याला भरपूर भरपूर असे घातक आजार असतात ना, ते होत नाही बरं का. तर मी आशा करतो तुम्हाला भरपूर आजचा कुरडूच्या भाजीचा व्हिडिओ आवडला असेल. आपला जर कुरडूच्या भाजीचा व्हिडिओ आवडला असला तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि आपला व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि मंडळी, आपलं गावची चव यूट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब जर केलेलं नसेल ना, तर आठवणीने सबस्क्राईब करा. तर चला मंडळी, परत भेटूया अशाच एका आयुर्वेदिक भाजीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.